नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यात मोठी वाढ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की, राज्य सरकारी कर्मचारी व इतर पात्र कर्मचारी यांचे वित्त विभागाच्या दिनांक वीस चार दोन हजार बावीस रोजीच्या निर्णयाच्या तक्ता क्रमांक एक व दोनमध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्त्याचे दर हे दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीसपासून सुधारित करण्यात आले आहेत. वित्त विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार कर्तव्य स्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या आत तसेच कर्तव्यस्थान व निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात सरकारी निवासस्थान पुरविण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता अनुज्ञेय असणार नाही, अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु केंद्र सरकारच्या दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीच्या ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या पात्र दिव्यांग कर्मचारी यांना कर्तव्यस्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या आत सरासरी खाजगी निवासस्थानात राहत असेल अथवा कर्तव्यस्थान व निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात सरकारी निवासस्थानात वास्तव्यास असेल तरीही त्यांना सर्वसाधारण दराच्या दुप्पट दराने वाहतूक भत्ता अनुज्ञेय राहील, अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार राज्य सरकारच्या सदर तरतुदीअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना कर्तव्यस्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या वास्तव्य करणाऱ्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या निर्णयातील वाहतूक भत्ता अनुज्ञेय राहील, अशी तरतूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.